झाडाखाली बुवा, त्याच्याकडे कॉमन सेन्स.
ओम नमः शिवाय. बोले ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम.
हो हा महाराज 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 महाराज.
<laughs> उठ बालका उठ, उठ बालका उठ. <laughs> बालका, तू एका घरात राहतोस.
होय महाराज,
रोज सकाळी तुझ्या घराच्या पूर्व दिशेकडून सूर्य उगवतो
होय महाराज,
आणि पश्चिमेलाच संध्याकाळी मावळतो.
होय महाराज. महाराज तुम्हाला कसं कळलं महाराज?
बम बोले. <laughs> बालका, तू दुसऱ्या करता खूप कष्ट करतोस, खूप झिजतोस.
होय महाराज, होय महाराज,
तू एक सभ्य गृहस्थ आहेस.
काहीतरीच महाराज.
बोलायस की नाही?
होय महाराज,
<laughs> पण तुझ्या गुणांचं चीज होत नाही.
होय महाराज.
बालका, तुझी धर्मपत्नी बावळट, येडच्या, मॅडक्या, इडियट असे अनुचित शब्द तुझ्या संदर्भात उच्चारते.
हा आयला महाराज, तुमचं अंतर्ज्ञान भलतच पॉवरफुल दिसतंय. छायला कसं काय
किंतु कुणाच्याही मातृदेवतेसंबंधी असे अनुचित उद्गार तुझ्या मुखातच काय, पण मनातही येता कामा नयेत.
महाराज, तुम्ही तर बाउंड्रीच मारली छायला.
आता मारीन श्रीमुखात.
चुकलं महाराज, क्षमा असावी. पण महाराज, तुम्हाला दुसऱ्यांच्या मनातलं कसं काय ओळखता येतं? कोण आहे वर?
ती एक विद्या आहे परचित्त प्रवेशाची,
विद्या. परचित्त प्रवेश म्हणजे काय महाराज?
म्हणजे दुसऱ्याच्या मनातलं ओळखण्याची.
काय सांगताय काय महाराज? मग ती विद्या मला द्याल का? मग मला
<laughs> देव बालका देव.
वा वा,
अरे, तुझ्यासारखा एक सज्जन सत्प्रवृत्त असा एक बालक आपल्या पायाने आमच्यापाशी येणार हे आम्ही जाणून होतो. त्याप्रमाणे तू तुझ्या पायाने आमच्याकडे चालत आलास.
काहीतरीच महाराज.
बोल, आलास की नाही?
होय महाराज, मी स्वतःच्याच पायाने चालत आलो. हो
ठीक. ही विद्या तुला घ्यायची, पण लक्षात ठेव, विद्याग्रहणाच्या समयी स्वतःच्या पत्नीचे सुद्धा विचार मनात येता कामा नयेत.
होय महाराज. काय? मी तिला विसरायलाच बघतोय महाराज.
माता विद्याग्रहणाला सुरुवात होते. बालका, क्षणभर मस्तकावर हात ठेव.
हो.
बम बोले, आमच्या नव्हे तुझ्या.
माझ्या आई, माझ्या
नमस्कार कर.
एका हातानं हा सलाम महाराज.
बम बोले, नमस्कार. डोळे मीठ, ध्यानस्थ बैस. अजून पत्नीचे विचार मनात डोक्यातून काढून टाकते.
चले जाय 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 जाय, गेले महाराज.
ओम नम शिवाय, ओम ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
आहा, महाराज कानातला मळ काढताय.
बालका, ही विद्या आहे. आकाशातल्या ऊर्जेद्वारे ती आमच्या करांगुलीत साठवून आम्ही तुझ्या कर्ण संपुटात ती देत आहोत.
बंद करून घेतो इकडनं.
ओम नमः शिवाय. बालका, ही विद्या तुला आता प्राप्त झालेली आहे, पण तिचा उपयोग फक्त लोककल्याणासाठीच कर.
बंबोले काय मटका किंग.
पूर्ण पाते साहेब जाम भडकलेले.
मस्टर कुठे आहे?
मस्टर मध्ये ठेवलंय त्यांच्या टेबलावर, लवकर जा.
हाय रम्या.
काय
मिस्टर रमेश रणदिवे, रात्री रोजीला घेऊन डिनरला जायचा विचार डोक्यातनं काढून टाका. साल्या त्या रोजीला घेऊन कुठे कुठे फिरतोस आणि उशीर झाला की बायकोला सांगतोस माझ्या घरी होतास म्हणून.
आयला दिन्या, तुला कोणी सांगितलं आज रोजीला डिनरला घेऊन जाणार आहे?
ये हुई ना बात, ये झलक है, आगे आगे देखो होता है क्या.
झलक, हेड क्लार्क साहेबाकडे जा.
त्याला नाही भीत मी. सुन साहेबा सुन, हा प्यार की तुम मैंने तुझे दिल दिया, नहीं दिया. सुन सुन साहेबा सुन. काय साहेबा एवढं एवढं कशाला रागवायचं ते? हा, एवढा उशीर झाला म्हणून एवढं रागवायचं? मला उशीर झाल्याबद्दल मेमो देण्याचे विचार तुमच्या मनात चाललेत चाललेत ना? काढून टाका बघू, काढून टाका.
हलकट,
हे पहा, माझ्याबद्दल अनेक अशिष्ट शब्द तुमच्या मनात थैमान घालताय. अशिष्ट शब्द म्हणजे शिव्या.
नालायक, बेशरम, पाजी.
झाल्या, संपल्या सगळ्या शिव्या. एखादी नवीन आठवते का बघा. नाही मग आता हसा बघू. आले हसतच नाही, लग्न झाल्यापासून हसूच विसरले बिचारे. हे अशा तुमच्या कडक शिस्तीमुळे सगळे क्लार्क तुम्हाला लाह्या कान म्हणतात. खोटं वाटतं? विचारा त्या कर्णिकला आणि कोबीला. कर्णिक, खरं की नाही रे? हा लाह्या कान आहे की नाही?
Shut up! बडबड बंद करा मिस्टर लाया खान.
लाय
मिस्टर दिनकर, मुकाट्यानं कामाला लागा. काय डोकं फिरलंय काय तुमचं आज?
हा,
तुम्ही या ऑफिसमध्ये कधी राहता तेच बघ मी.
मी पण बघतो तुम्ही कसे राहता ते.
ठीक आहे, ठीक आहे, गेट आउट, कामाला लागा.
लाया खान कर्णिक म्हणाला. मानमोडे लवकर ये. बघ, ही चिठ्ठी त्या कर्णिक आणि कोबीला नेऊन दे. जा जा.
कर्णिक साहेब या.
चिडी बघ, चायला माणूस आहे कोण आहे हा?
स्वतःला सिद्ध पुरुष म्हणवतो, आता दाखवतो साल्याला.
<laughs> मला शिवाय घालते.
इंदुताई, ते डोक्यातलं उरळी कांचनला जाण्याचा वेळ काढून टाका. अहो लठ्ठपणा हा रोग असतो, त्याला काही औषध नसतं. वडाचं झाड वडाच्या झाडासारखंच वाढणार आणि सदाफुलीचं झाड सदाफुलीसारखंच वाढणार, नाही का?
तोंड आवरा मिस्टर खरे, उगाच भलते सलते आरोप कुणावर करताय? हेड क्लर्क कडे कंप्लेंट करीत सांगून ठेवते.
हेड क्लार्क खुशाल सांगा, त्यांना तुमच्याबद्दल अजिबात सहानुभूती नाही. अहो त्यांच्या घरी सुद्धा असाच प्रॉब्लेम आहे. <laughs> एवढं झाड मी पाहिले.
काय वाटेल ते काय बोलताय? स्त्री जातीचा अपमान करताय? तुम्हाला काय आया बहिणी आहेत का नाही?
हा बाई, तुमची पण अगदी कमाल झाली. हा, अहो इथं आई बहिणीचा प्रश्न आला कुठे? अहो जगातल्या सगळ्याच बायका काही तुमच्यासारख्या लठ्ठ नसतात, आणि तुम्ही पण एवढं लठ्ठपणाचं काय मनावर घेताय? अहो चर्चिल लठ्ठ होता, क्रुश्चेव लठ्ठ होता, आपली ती टुनटुन डिट्टो तुमच्यासारखी अशी लठ्ठ हो ना. आपले हेडक्लार्क आहेत ना, त्यांच्या मिसेस सुद्धा लठ्ठच आहे. मी पाहिलं ना. अहो काल संध्याकाळी, अहो हेडक्लार्क, काल संध्याकाळी तुमच्यावरची लठ्ठबाई होती ती तुमची मिसेसच ना? दिसतच नव्हते हेड क्लार्क, टकलावरनं ओळखलं.
You fool! How dare you ask me like that?
पण मी काय
मी तुला मारून टाकीन.
अरे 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 काय करताय? कुणाला मारताय?
अरे थांबा थांबा.
चला बाबा, पळायला पाहिजे. कोणाचा हात पकडू?
दिन्या, हा काय प्रकार आहे? हे पहा, आपण सगळ्या कर्मचाऱ्यांनी मिळून हे प्रकरण तसाच लावायला पाहिजे.
आणि आपण ह्या दिन्याला घेऊन भिसे साहेबांकडे गेलं पाहिजे.
नाही, मी काय म्हणतो, माझ्या लपड तुम्ही काय करता बाहेर बसून?
मी काय म्हणत होतो, yes, please take it down, please take it down. There is a vacancy in my heart.
What?
Heart नाही, in my office for the post of a lady steno. नाही, लेडी स्टेनो नाही, फॉर लेडी क्लार्क.
गोंधळ आहे, गोंधळ.
एक्सक्यूज मी भिसे साहेब, आपल्या ऑफिसमध्ये अशांतता माजवणारा एका समाजकंटकाला आम्ही इथे पकडून आणलाय.
काय हेड क्लर्क तुम्ही? अहो आपल्या वयाची काही लाज.
अहो साहेब, मी कुठं काय केलंय? या दिनकर खरेनं सगळ्यांना सळो की पळो करून सोडलंय.
अहो कुणाच्याही तोंडाकडे बघतो आणि काही वाटेल ते बडबडतो वेड्यासारखा.
साहेब, मला वाटतं याच्या अंगात देवी आली वाटतं.
आईला देवी? अरे देवी कशाला येते ह्याच्यासारख्या माणसाच्या अंगात?
हो, देवी शक्यच नाही साहेब, भूत असेल भूत.
अहो कर्ण पिशाच्च असेल एखादं, याशिवाय काय यांना दुसऱ्यांचे विचार कळतात?
कसली देवी आणि कसलं भूत साहेब, याला वेडाचा झटका आलाय, झटका.
हो, झटका झाला साहेब. मग?
अहो मंडळी, शांत व्हा, शांत व्हा. हे पहा, ह्या केस बद्दल दिनकर खऱ्यांना काय बोलायचं ते बोलू द्या, पण मला वाटतं मिस्टर खरे,
तुम्हाला काय वाटतं भिसे साहेब ते तुम्ही कशाला सांगता? मी सांगतो ना.
माझं डोकं ठिकाणावर आहे हो, पण तुमचं डोकं या वयात कसं काय फिरलं याचं मला फार आश्चर्य वाटतं. आता का फिरलं, कुणामुळे फिरलं सांगू का? सांगू?
मिस्टर खरे, मला वाटतं तुमची प्रकृती खरंच बिघडली आहे. मी तुम्हाला घरी पोहोचवण्याची व्यवस्था करू का?
घरी घरी काय ठेवलंय, त्याविषयी इथंच बरं आहे.
बरं बरं बरं, हरकत नाही, नेव्हर माइंड. तुम्ही घरी जाऊ नका, तुमच्या मंडळींना इथे बोलवून घेऊ का?
माझ्या मंडळीला कशाला इकडे बोलवताय? खरं म्हणजे तुमच्याच मंडळींना इकडे बोलवायची गरज आहे. काय स्टेनोबाई, बोलवायचं का यांच्या मंडळींना?
Shut up.
मला वाटतं साहेब, या इस्माची डिपार्टमेंटल चौकशी करावी. हा असला डेंजरस माणूस माझ्या नजरेसमोर नको.
अहो, तुम्हा सर्वांची काय तक्रार आहे ती मला समजली आहे. आता यावर काय निर्णय घ्यायचा तो मी स्वतः घेईन. हा, तोवर तुम्ही आपापल्या कामाला लागा बघू. चला, जागेवर जाऊन बसा, इथे गोंधळ नको.
चला चला कामाला लागा, चला चला. चला साहेबांना जरा मोकळीक मिळू दे ना. चला कामं करा, कामं करा, चला चला. चालले वादळ.
मिस्टर दिनकरराव खरे,
कोण बोलवत आहे? मला बोलवलं? काय म्हणताय?
मी तुम्हाला एक विनंती करू का?
विनंती करताय? करा ना.
अहो नाही नाही, बसा बसा.
जाऊ का मी?
हे पहा, ते आपले मिरचंदानी साहेब आहेत ना, ते लॉंग लीव्ह करता गेलेत 6 महिन्याच्या.
हा हा
तेव्हा ते येईपर्यंत तुम्ही त्यांच्या केबिनमध्ये बसा आणि कामाला लागा.
हो, तुमच्यासारखं.
हे पहा, आणखीन एक ऐकाल माझा, कोणाच्या भानगडीत पडू नका हो.
पण मी काय म्हणतो साहेब, लोकांनी भानगडी करायचेच कशाला?
हा ठीक आहे ठीक आहे, हा असू दे. पण आपलं तुम्ही असं करा, आपल्या केबिनमध्ये जाऊन बसा आणि कामाला लागा.
हा
या हो शोभ्या, जागे जागे मिठे वाचतोय सही आहे तो.
जोशा, तुला एक गोष्ट माहित नसेल तर सांगतो. त्या स्वाती गुप्तेचं लग्न ठरलंय एका बिल्डिंग कॉन्ट्रॅक्टर बरोबर.
ठरलं असेल, मला काय त्याचं, माझंही लग्न झालंय.
हा हा, म्हणूनच सांगतोय, ती तुला मिळेल हा विचार डोक्यातनं काढून टाक.
आईला खऱ्या साल्या, स्वतःला समजतोस कोण तू?
अरे पण
ऑफिस सुटल्यावर बाहेर भेट, मग सांगतो तुला.
हा, अरे पण
आगाऊ साल्या.
कमाल आहे, तुझा चाललेला चांगला संसार मोडू नये म्हणून मी तुला सांगितलं हो की नाही हो स्वातीबाई? अहो बाई, बाई माझं ऐका. अहो पळाल्या मी आलो. अहो स्वातीबाई, अहो स्वातीबाई, कॉंग्रॅच्युलेशन. शेवटी 2 लग्न मोडल्यावर तुमचं तिसरं लग्न जमलं, छान झालं, फक्कड नवरा मिळालाय, बिंदास करा लग्न. अहो कुणाची हिंमत होणार नाही तुमच्या लग्नाच्या आड यायची, मला माहिती आहे ना.
दिन्या साल्या, आज कहर केलास ऑफिसात तू. नशीब समज, सगळ्यांनी धरून तुला बदलला नाही.
काय झालं काय तुला?
काही नाही, दुर्दैव जाग झालंय माझा आज. रम्या, तुला माहितच आहे काय पॉप्युलर होतो मी या लोकांच्या. विनोद सांगायचो, लोक हसायची, त्यांना मी अगदी हवा हवासा वाटायचो. आता त्याच लोकांना मी नको नकोसा वाटायला लागलोय.
हे फार उशिरा कळलं तुला. पण दिन्या, इतरांचं काही असू, तू माझा जिवलग दोस्त आहेस. आणि हे बघ, रोजीबद्दल माझ्या बायकोला काय सांगशील ना तर जोड्याने हाणेन तुला.
हेच हेच ते हायला त्या परचित्त प्रवेशाच्या विद्येनं वाटोळं करून टाकलंय माझं. झक मारली आणि nastee aafat गळ्यात बांधून घेतली. आयडिया. अहो, अरे बालका, काही कर पण ती परचित्त प्रवेशाची विद्या परत घे बाबा. हा हा हो आहेच.
<laughs> मूर्ख आहेस, मूर्ख आहेस. अरे ती विद्या जर मला परत घ्यायची असती तर तुझ्यासारख्या बावळटाला मी ती दिली असती का?
हा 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 हा
<laughs> अरे त्या विद्येमुळे इतकं ताप झाला होता, माझंही डोकं भडकल्यासारखं झालं होतं.
हो.
हा, म्हणून तर तुझ्या गळ्यात ती विद्या मारून मी मोकळा झालेलो आहे. <laughs> सकाळपासून कसं मोकळं मोकळं वाटतंय.
पण मला बांधल्या बांधल्यासारखं वाटतंय, त्याचं काय?
<laughs> अरे अगदी सोपी गोष्ट आहे. ही विद्या तू सुद्धा कोणाच्या तरी गळ्यात मार आणि हो मोकळा.
पण कुणाला देणार?
अरे लग्न झालं ना तुझं, देऊन टाक तुझ्या बायकोला.
हा बायकोला. महाराज, तुमचं लग्न झालं नाही म्हणून तुम्हाला माहित नाही. अहो माझ्याच बायकोला काय, पण जगातल्या कुठल्याही स्त्रीला दुसऱ्याच्या मनातलं ओळखण्याची विद्या उपजतच असते. महाराज काही करा, उलटा मंत्र मारा, पण मला सोडवा हो महाराज.
हा <laughs> ठीक आहे ठीक आहे, तू एवढा रडतोस तर मी तुझं ऐकतो. हा बालका, बालका, मी आता तुझ्या कर्णेंद्रियातून ही विद्या घेऊन जमीन दोस्त करणार आहे. सिद्ध हो बालका. कुठे आहे तुझा कान?
हा बघा.
हा हा.
हा
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. बंबोले बंबोले. बालका, तू आता या विद्येतून मुक्त झालेला आहेस. सूर्यास्त होतोय बालका, पूर्वीसारखाच तू पुन्हा बावळट होशील असा मी तुला उशाप देत आहे. तथास्तु.
चायला महाराज, कसं मोकळं मोकळं वाटतंय.